राज्याच्या जवळपास सध्या कुठलीही विशेष सिस्टीम नसल्यामुळे राज्यात पुढील 5 ते 7 दिवस हवामान कोरडे राहील. येत्या 24 तासात राज्यात किमान तापमानात 1 ते 2 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. 21 डिसेंबरच्या संध्याकाळपासून पुढील 4 ते 5 दिवस किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज बघूया. आज आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अधूनमधून ढगाळ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र पुढील 5-6 दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहील. पुढील 72 तास सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासात किमान तापमानात अंदाजे 1 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. 22 डिसेंबरनंतर वाऱ्याच्या दिशेत बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 22 डिसेंबरनंतर पुढील 4 ते 5 दिवस किमान तापमानात अंदाजे 2 डिग्रीने वाढ होण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.